घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला. उठी लवकरी वनमाळी, वनमाळी, उठी लवकरी वनमाळी, उदयाचली मित्र आला.
भार्गवी, काय करते तू? काय काय आणले तू कलर? कोणता रंग तयार करते?
हिरवा.
हिरवा रंग. हिरवा रंगासाठी काय काय वापरलं तू?
लिंबाचा पाला.
लिंबाचा पाला वाटून हिरवा रंग. अरे वा, छान. हा वैष्णवी, तू काय बनवलंय?
मी गुलाबी रंग बनवलेला आहे. हा नॅचरल कलर आहे. याच्यात कुठला केमिकलचा उपयोग केलेला नाही.
हा, कशापासून बनवला हा रंग?
मी हा रंग ज्वारीचं पीठ आणि बीट आणि पाणी यापासून बनवलेला आहे. आधी पिठाचा पाणी काढून घ्यायचा, म्हणजे मिक्सरमध्ये.
म्हणजे बीट वापरलं का?
हां, मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि मग त्यातलं पाणी काढून त्यात ज्वारीचं पीठ टाकायचं आणि हा नॅचरल रंग तयार होतो.
बर. बर.
याच्यात कसला केमिकलचा उपयोग केलेला नाही आहे.
अच्छा अच्छा.
आणि शरीरापासून याला कसलाच धोका नाही.
अरे वा, छान.
हे पहा, अतिशय छान रंग झाला आहे, घट्ट झाला आहे, एकदम ओला पण नाही आणि सुका पण नाही.
हम्म.
आपण याचा उपयोग करू शकतो आपण रंगपंचमीसाठी.
आणि पाण्याने सहजरित्या धुतला जाऊ शकतो.
हा, हो.
अरे वा, छान. हा अनुजा, तू काय तयार करते?
मी गुलाबी रंग तयार करते. गुलाबी कलर करण्यासाठी आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या आणि पाणी याची गरज असते आणि ती मस्त या खलबत्त्यात कुटून घ्यायचं.
हम्म. आणि कोणता रंग तयार केला मग तू गुलाबाच्या पाकळ्यांपासून?
गुलाबी कलर तयार केला.
गुलाबी रंग. अरे वा, छान.
मी पिवळा रंग तयार केला. मी ते हळदी ओल्या हळदीपासून तयार केला. तो म्हणजे त्याला अगोदर किसून घेतल्यानंतर तो कलर तयार झाला पिवळा.
हम्म, छान.
पण तुम्ही हे कलर नैसर्गिक बनवता आहात, हे तुमच्या शरीरासाठी चांगले आहेत का?
हो.
ईश्वरी, तू काय करते?
मी कोरडा कलर तयार करते, येलो.
कशापासून तयार केला हा?
मी हा ओली हळद आणि मैदा.
ओली हळद आणि मैदा.
मैदा.
मैदा का वापरला?
ज्याने कलर कोरडा होतो आणि तो आपल्या शरीरासाठी चांगला पण आहे. ओली हळद ही नाही का एक प्रकारची औषधी वनस्पती, ती आपल्या शरीराला चांगलीसुद्धा असते. आणि आजकालच्या ह्या जगामध्ये खूप केमिकलचे कलर वापरले जातात, त्यामुळे आपल्या त्वचेला वेगवेगळे आजार होतात किंवा आपण आजारी पडू शकतो. म्हणून हा नैसर्गिक कलर मी तयार करते, जेणेकरून आपण आजारी नाही पडू.
व्हेरी गुड, छान. भक्ती, तू काय करते?
मी सुका कलर बनवते.
कोणता केला तू? पिवळा.
पिवळा.
हां, काय काय सामग्री वापरली याला?
ओली हळद व कॉर्नफ्लॉवर.
ओली हळद आणि कॉर्नफ्लावर.
कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लावर का वापरलं?
ते आपल्या शरीरासाठी हानिकारक नसते.
हानिकारक नसते.
नसते.
ओके. तुला ही आयडिया कुठून सुचली? हां, कोणी सांगितली तुला ही कल्पना, असं बनवायचा रंग?
आईने.
हा कोणता रंग तयार केला तू?
गुलाबी.
अरे वा, गुलाबी. कशा यासाठी काय वापरलं तू?
बीटाचा ज्यूस व कॉर्नफ्लॉवर.
बीटाचा ज्यूस आणि कॉर्नफ्लावर.
कॉर्नफ्लॉवर.
अत्यंत छानसा कोरडा रंग तयार केला आहे भक्तीने. नैसर्गिक रंग याला म्हणतात. छान. हां, परवीने असा छान पिवळा रंग.